मी उमेश महादर, कर अधिकारी. गुलबहार या हॉटेलची सुमारे पाच ते सहा वर्षापासूनची मालमत्ता कर व पाणी कराची थकबाकी एकोणतीस लाख तेहतीस हजार रुपये आहे. त्यानिमित्तानं त्यांना वारंवार आम्ही वसुलीसाठी मागणी करत होतो की आपण कराचा भरणा करावा, परंतु त्यांनी अद्यापपर्यंत कोणताही कराचा भरणा केलेला नाही. त्यामुळे आज हॉटेल गुलबहार हे सील करण्याची कारवाई आज करण्यात आलेली आहे. तसेच सातारा नगर परिषद हद्दीतील सर्व मिळकतधारक यांना मी विनंती आणि आवाहन करतो की त्यांनी आपल्या मालमत्ता कराचा व पाणी कराचा करणा कराचा भरणा.